हा.
लागा तू एकटाच म्हणतोय आहे त्या.
विचार बरं नवर देवाला आता.
हो नवरदेव इथं बाया नाचले ते का नाही त्या?
अहो एक तर माझ्या बाजूने या, काळजी करू नका, मी आहे तुमच्या बाजूने. तुमचं लगीन झालंय का? करवले लगीन झालंय का तुमचं? नाही का?
इथं बाया नाचले कुठे?
इथं मुरळी आहे का नाही? हा हा, त्यांचं लगीन झालं नाही म्हणून खरं सांगितलंय.
एकच माणूस तुझ्या बाजूने आहे बाबा, एकच माणूस तुझ्या बाजूने आहे.
हा काय काय सगळी बायकासांना भेटते ती, आम्ही दोघच भेट नाव.
हा काय तर सांगायला लागलाय.
ज्या ज्या आपण आपण कावाच भेट नाही बायकोला.
ज्या म्हणतोय काय छ्या म्हणतोय.
हा अरे बायकोला नुसता माझा अगोदर वास जरी आला सेंटचा सेंटचा, तर बायको नुसती अशी चळ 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 कापती नुसती.
हा हा तुझी बायको
हा हाय ना?
अरे लय पब्लिक सिटी गोळा व्हायली उर का
हा आता पब्लिक गोळा व्हायला लागलं.
उर का.
मामा तुमचं कसं आहे? सकाळी सांगतो म्हणा. सुशांत
अहो खरं बोला, इथं आता बाया नाचले ते विचारलंय.
हा नाचल्या होत्या नाही नाचल्या त्या.
कुठं आहे त्या?
आओ आता तुला बघून इसकटून गेले त्या, करंट लागले आणि केस झाले तुझी.
बरं असू दे. नितीन वाघे तो म्हणतो इथं बाया नाचायला त्या.
आओ अरे बाबा ही ह्यांच्यासारखा मी काय बायकोला भीतू काय?
बर
हे लय बायको माझी तांब्यात, आपलं लय आपली बायको ताब्यात.
पेल्यात काय होती काय? बरं असू दे, तुझी बायको तुझ्या ताब्यात.
तुला बघायचंय का?
ए नको दाखवू नको बायकोला
तुला बघायचंय का? हा हा. अरे म्हणजे वजन किती आहे माझं बघायचंय का तुला?
म्हणला की हा असं म्हण की
त्या भारत्याला बोलव, तुम्हाला दोघाला दाखवतो.
नेमकं काय करतोय
त्या भारत्याला बोलव, माझं वजन दाखवतो.
भारत?
मी काय ह्या मामावनी भीतू काय बायकोला? हे
बायको तर 3 वेळा काढायला लागलाय रे.
अगे कारभारणे आईला कुठे गेली रे शरणाच्या मेळ्यात? लगेच माग सरक, माग सरक.
चल मागे आता.
सुशा आपण सगळ्याला विचारलं ना का? इकडे विचारलं नाही.
का तिकडे काय विचार?
इथं मुरळी आहेत का नाही?
आता काय सांगावा?
आता दोन नातू समोर, पोरगा समोर, आता माझ्याकडे फिरलं काय मग? सुशांत तुला बघायचं का माझं वजन?
हो दाखव दाखव.
ए कारभारणे तुझा बाप आहे.
बाहेर कोण आहे? ए फाकड्या, मी बी तुझी आई आहे.
आईला उलट चाल मला ते काय म्हणते की तुझ्या आई आहे.
तुझ्यासारखं.
आईला ती माझी आई मी तुझा बाप, म्हणजे आमचं नातं काय झालं ग?
साडू भावाचं झालं.
आम्ही साडू होता रे नालाय का?
मला काय कळतंय म्हणून नात्यातलं
तिने मला ओळखलं नसेल रे.
नसेल काय?
हा माझा वास आला नसेल तिला, नाहीतर मला मला
म्हणजे तुझी बायको तुला ओळखत नाही काय?
आओ ओळखते ओळखते.
ओळखत नाही काय? मग कसं काय ओळखत?
ए कारभारणे
कोण आहे बाहेर?
आता ग मी तुझा नवरा आहे. आता तू म्हणते
मला म्हणणं होईना का मी तुझा नवरा आहे?
कशाला काय बोलतोय तू?
लागलाय बघ तुझी बाईक.
आईला माझी मी बोलतो का तुला? तू तिचा नवरा आहे का मी आहे?
अरे तू पटकन म्हणत जा की.
नालाय का तिकडे लिंबूनी देऊन हानीन. तिकडे माग सरक.
काट वाकडा असते ते त्याचं.
ए कारभारने, स्टूल तुला सोड ना का तू स्टूलला सोड नाही?
का हो कारभारी?
अगं तुझ्या आईची टाटा डांग मागा बसणं इथं बाहेर थांबलो. हे घरामध्ये घरामध्ये कवट लावून काय करायला लागली?
किती
मी घरामध्ये
हा हा, थांबा थांबा, त्या शंकर्याला बोलवा नाही तरी गेला बघा तिकडे महाराजाच्या माग, त्याला लय सवय तशी.
त्यामुळं तर त्याला कोण सांगे ना, ते त्याच्या ध्यानात येत नाही.
कारभारने, अगं तास झालं मी रस्त्यावर थांबलोय, घरात बसून काय करायला लागली?
हा मी आंघोळ आंघोळ.
हा हा
आईला संध्याकाळचं बायको आंघोळ करते काय?
थांबा थांबा थांबा, ही जी काय चूक नाही, ही जी आईला भागवत थिएटरात जन्म दिला असं लिहिलं आहे.
पाच पाच
ए
अगं तुझ्या आईची वाकळ धुतली बदबदीला अशी नाचून तुझी आई आंघोळ करते काय?
मी अशीच करते आंघोळ.
काय तुझ्या घरात शावर बसवलं नव्हता का? अगं इकडे बाहेर थांबलो, नाणीत न्हायला बसली, चटकन बाहेर ये.
कारभारी
हा, गार भरली म्हणली का कारभारी का कचरा बरी आहे?
केरभरी दोन्ही.
कारभारी म्हणावं. अगं बायाच जातीनं नवऱ्याला कसं बोलावं?
काय तुझी बायको, तुझी बायको काय
आव जाव होय नव बर वाईट का शिळी बाबळीचा पाला वर पाडल्यावनी हाय की रे घरी?
त्याला नवरा बी जोमाचा लागतो.
हा
हा
शाळा राखणारा.
शाळेला लागणार मग इथे जो माझा नवरा झाला काय?
अरे म्हणजे प्रपंच होतो रे पैशा पाण्याचा.
असं आहे काय कारभारी? हे आईला माझंच बिघडायला लागलं इकडी. अगं बायाच्या जातीनं कसं बोलावं?
कस
आव जाव बोलावं नवऱ्याला जरा. का आजकालच्या पिढीत तू पण लागली मोडायला?
कारभारी तुम्ही बाहेरच थांबा.
आओ हे मी अजून इकडं गाणेगावच्या माळावरच आहे.
हळूच एक दरवाजा उघडा, हळूच एक दरवाजा उघडा.
हा बर.
साड्या निऱ्या करून ठेवली वल्ली तेवढी माझ्यापर्यंत घेऊन या.
हा असंच झालं पाहिजे रातभर.
अरे माझी बायको नाणीत नाहायला बसली, निऱ्या करून लुगडं ठेवलंय वळणीवर.
हा हा
हळूच एक दरवाजा उघडायचा आणि तुला आणून द्यायची साडी.
हो
अगं तुझ्या ठिकाणी जर मायासारखी चॅप्टर बाई असली असती,
मग
मी करून घेतली असती. पडला की
हा हिला काही एक लगीन होईन आणि मी करून घेतली असती.
नका असं परत परकरी द्यावं लागतंय ना बाबा. तू इथं बोल, तू इथं बोल, मला नको.
अगं या घाणे गावात न्हायला बसली असती आणि नवऱ्याला लुगडं तिकडं वैराग मध्ये काढायला लावलं असत. हा तू ग बस, ग बसत जा,
अगं तू भाभी आहेस की, जा की तिच्या संग. नाही नाही
तू अशीच ग बसत जा.
अरे येड्या, ही बोलती की अजून, ही बोलती म्हणून बसलो रे.
हो तिच्याकडे माईक दी.
हा.
कारभार ने
हा
सुशा इकडे
हो का? काय झालं बायको काय म्हणते?
तुला तुला माझं वजन बघायचं आहे काय?
हा दाखव दाखव.
कारभार ने खाली बस.
हा
अगा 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 अगा.
उठ.
5-50 देवा.
खाली बस.
बस गेला का?
उठ.
कुठली? अरे बापरे.
बसली का मामा अशी तुमची बायको? ऐकते का तुमचं?
ए?
खाली बस.
ए, हे जे बायको लय ताब्यात आहे.
हा का बघण्यात घाल की.
दाब आहे दाब.
ताब्यात आहे का पे? उठ. हा उगा आहे काय दबदबा. नीचे बैठ.
कोणच्या जातीचं आहे?
अजून एक हात, अजून. काय रे मला पोकळ लागत होता तेव्हा उकरत होता, आता कसं बायको ना काय चपाती खाल्ली का? आणि मग तू माझी बायको लय ताब्यात आहे.
असू दे, सगळ्यांचं थोडं चाकरीत असतंय. माझं उघड आहे म्हणून काय झालं?
आणि मला म्हणते
सगळीच नवऱ्याचा मार खाते ती. विचारते आजीला कावा कावा बेलण्यानं असं असतंय. बस की रे खाली.
होय.
हा मी काय खोटं बोलतो काय? लय आहे का नाही? आपण बायकोचा मार खाता का नाही?
तू येतो म्हण, आमचं काय लग्न झालं नाही, तुझं तू एकटा नाही.
नाही नाही, खरं कुठं सांगावं म्हणतायस दिली. कारभार नाही.
हा.
अगं मी शेतामध्ये गेलो, बारा बाराचा नांगोर हाणला, घरात बसून काय करायला लागली?
हा. अ कारभारी, बाया माणसाच्या मागं काय एक काम असतं का?
आओ तर आताच भांडी बघून पालत घालून बसले त्या आया बाया देव.
मग काय?
हा काय काम केलंच ग?
पाणी लावणी भरलं,
या आजी लिहून पाणी लवणी भरलं बर,
भाकर तुकडा केला,
भाकरन तुकडा,
आमटी चिमटी केली, एक तर लय मोठं काम केलं, पत्रान बुरकण.
आमटीन चिमटी. काय केलं ग? का तुझ्या तोंडावर हाणायचं होतं काय?
का हो?
अगं पत्रान बुरकानाचं काय काम होतं?
आता हागी झालंय का?
कारभारने अगं काम एक करते नाव चार सांगती.
हा. अहो कारभारी, बाया माणसाची बोलण्याची पद्धत आहे.
बाया माणसाची बोलण्याची असली पद्धत असती होय ग?
हा.
मला बाकीचं काय सांगू नको, चट करणं मला जेवायला वाढ.
वाढीत नाही.
हा वाढ नाही जेवायला?
नाही वाढत. नाही वाढत, अजिबात
जेवायला वाढत नाही का?
अरे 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 अरे
नाही.
तुला माझी पुती ओळखली काय?
का भांडण करू नको, भांडण करू नका तुम्ही, भांडण करू नको.
काय रे?
अला का कशाला बायको सांगा भांडण करतो या?
ए
एक तर लागा लोकाला बायका मिळाला ते रे, राहू दे गप.
तू मला काय कमी समजा लागलाच का?
अरे गप रे.
बायकोला भेटू भेटू काय मी?
नितीन वाघे, तुम्ही काय भांडण करू नका.
अरे पण
अहो
एक तर आमचं अंक राहिलं नाही मार खायचं.
हा लगा तुमच्या भांडणीनं पांढरी कोंबडी तांबडा अंड घालायला लागली
तुम्ही इकडे थांबा आमच्या भांडणानं.
काळी कोंबडी पांढरा अंडा घालायली असं म्हण, का तांबडी कोंबडी पांढरा अंडा घालायली कसं म्हण?
असं.
कारभारने ए तिच्याकडे फोन दे.
ए वाढ
कारभारने जेवायला वाढती का नाही?
हा.
इकडे येऊन उभा राहा, इकडे येऊन उभा राहा, मध्ये मध्ये बोलू नका, नाहीतर नवरा बायकोच्या भांडणात मला शेजा पाजारी झोडपायची सवय आहे. कारभारने तू वाढते का?
हा.
वाढते का नाही जेवायला?
ए नाही वाढत.
लय माझी पोती वळकली काय?
लय पुस्तक वाचलं काय?
होय रे म्हण.
कारभारने, तू जेवायला वाढत नाही का?
हा. नाही वाढत.
तू जर मला जेवायला नाही वाढलं, तू जर मला जेवायला नाही वाढलं, तुला का नाही असं मारीन, असं मारीन, असं मारीन, असं मारीन.
नाही वाढलं. ए, नाही वाढत.
मार मार.
हा.
हाणते ना, हाण.
मला बस.
तुझी बायको सोडली तिसरी काय आणि दोघाला मारतोय रे.
आयला तुम्ही होता बरं.
हा?
आणि ही काय करते?
आ तू
अरे बायको माझ्या आणि तू मारायला जा तिला.
अरे पण लोकांची माणसं मारतो काय?
अरे तुम्ही होता बरं.
काय लय लागलं का नाही तुला?
आणि पण ओला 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 करायली मध्ये लय लागत होतं काय तुला?
कारभारने, तुला जेवायला वाढायचं का नाही पटकन सांग.
वाढत नाही.
हा? अजून तसंच म्हणते काय रे? अजून तसंच म्हणते काय?
इकडं आण जा. ए, अरे बायको माझी आहे रे सुशा.
अरे तू का तुला दम द्या येत नाही.
कारभारने, तुला वाढायचं का नाही जेवायला?
कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
हा. काय?
देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
आपण लगीन करतानाच बोलणं केलेलं.